Welcome to my channel Daivashala`s vlog.
आज आपण चुरमुऱ्यापासून तयार होणारा झणझणीत असा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे चुरमुऱ्यामध्ये कांदे तळून टाकले आहेत, डाळवे तळून टाकले आहेत आणि आता शेंगदाणे टाकणार आहोत. हे बघा, इथे शेंगदाणे तळत आहेत. आता यात शेंगदाणे तळून टाकले आहेत. आता हा कढीपत्ता तळून घेणार आहोत. हा बघा, आता कढीपत्ता तळून घेतला आहे. हा पण चुरमुऱ्यावरती टाकणार आहोत. आता इथे मसाले घेतले आहेत. त्यात जाडसर कुटलेला लसूण, जिरे, हळद, मीठ, लाल तिखट आणि धने जिरे पावडर. आता हे सर्व वस्तू तेलामध्ये टाकणार आहोत. आता लसूण टाकून घेतला आहे आणि तळून घेणार आहे आता चांगला. आता लसूण लाल झाला आहे. आता चुरमुऱ्यामध्ये टाकणार आहे. त्यात सर्व मसाले टाकणार आहोत. मसाले चांगले तेलात मस्त फ्राय करून घ्यायचे. आता फ्राय केलेला मसाला चुरमुऱ्यावरती टाकणार आहोत. चांगलं व्यवस्थित पसरून घ्यायचं. आणि चिवडा आता व्यवस्थित कालवून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे मसाले फ्राय केलेल्या तेलामध्ये. हा बघा, चिवडा चांगला कालवून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा, आता हाताने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. हा बघा, चिवडा कालवून तयार झाला आहे. मस्त असं झणझणीत चिवडा झाला आहे. अशा पद्धतीचा नक्की चिवडा करून बघा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.